सर्वांना माझा मनापासून नमस्कार. मला माहिती आहे दुपारी जेवायची वेळ झालेली, मी जास्त वेळ घेणार नाही आपल्या सर्वांचं. व्यासपीठावर उपस्थित सर्वच आदरणीय व्यासपीठ आणि तसंच इकडे सगळेच ऑर्गनायझेशनचे लोक, पोलीसचे लोक आणि सर्वच इकडे उपस्थित सर्वांना माझा मनापासून नमस्कार. खरं म्हणलं तर रुपालीताई आपले आभार मानते. अतिशय सुंदर इंटलेक्च्युअल पॅनल आज आपल्याकडे इकडे आलेला आहे आणि अतिशय सुंदर डिस्कशन इकडे झालेलं आहे. मी सुद्धा बाहेरच होते आणि बाहेर लाईव्ह ऐकत होते. सर्वांचे भाषण अतिशय सुंदर झालेले आहेत. त्यांचे जे काय बॅकग्राऊंड स्टोरीज आहेत किंवा त्यांच्याबरोबर काय घटना घडलेल्या असतील, त्याचं आम्हाला सुद्धा ती गोष्ट शेअर केली आणि आम्हाला सुद्धा आमच्या नॉलेजमध्ये ते आलेलं आहे. त्यामुळे पुढे आम्ही ह्या एन्व्हायरमेंटमध्ये कसं रिॲक्ट केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ह्याचं आम्हालाही नॉलेज मिळालेलं आहे. खरं म्हणलं तर आजचा जो कार्यक्रम आहे ह्युमन ट्रॅफिकिंग संदर्भात, आज 30 जुलै युनायटेड नेशन्समधले जनरल असेंब्लीनी आजचा दिवस ठरवला होता 2013ला की आपण अगेन्स्ट ह्युमन ट्रॅफिकिंग हा दिवस साजरा करू. ह्युमन ट्रॅफिकिंग काय असतं, त्याची अवेअरनेस काय असते, आपण कसं या गोष्टीला रोखलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण कसा आणलं पाहिजे, अवेअरनेस कशी स्प्रेड केली पाहिजे, त्याच्या संदर्भात थोडं 2 मिनटं आपल्याशी बोलते. सर्वात अगोदर ह्युमन ट्रॅफिकिंग काय आहे ह्याची अवेअरनेस आपल्या सर्वांना जाणून घ्यायला पाहिजे. लहान लेकरांना हे टॉपिक्स खूप हेवी आहेत, हे टॉपिक्स, हे विषय खूप वजनदार आहेत. त्या विषय संदर्भात लहान लेकरांना आपण हे कसं समजू शकतो, लहान लेकरांना ह्या टॉपिक्सला कसं आपण एक्सप्लेन करू शकतो, त्याचा विचार आपण केला पाहिजे. आपल्यासमोर जेव्हा ही सगळी घटना घडते त्याला रिपोर्ट कुठे करायचं, पहिले जाऊन कुठे कोणाला आपण भेटू शकतो किंवा बोलू शकतो की अशी घटना माझ्यासमोर झालेली आहे, रिपोर्टिंग कुठे केली पाहिजे, ह्याची सुद्धा अवेअरनेस आपल्याला असायला पाहिजे. आपली सराउंडिंग्स काय आहे त्याच्यावर आपण अलर्ट खूप कमी राहतो. आजकाल एवढी लाईफ बिझी झालेली आहे आपली, आपल्याला माहीत नाही आपल्या आजूबाजूला काय चालू आहे. We just know we have to move on and life is a hustle. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कुठल्या लहान लेकराबरोबर काय होतंय का, कुठल्या महिलाबरोबर काय छेडछाड होते का, कुठल्या मुलाबरोबर रॅगिंग होते का, कदाचित तो माझाच मुलगा असेल मला माहीत नाही, कदाचित तो माझ्या नेबरचा मुलगा असेल मला माहीत नाही. आपण अलर्ट आहोत का? त्यामुळे आपल्या सराउंडिंग्समध्ये काय सुरू आहे त्याचा अलर्ट आपण राहिलं पाहिजे. त्यातल्या त्यात मला हे खरंच ॲड्रेस करायला वाटतं की आजकाल आपल्या जनतेत जरा सिविक सेन्स कमी झालेली आहे. सिविक सेन्स काय असतं? What is a proper civil person? Civic sense, आपली अवेअरनेस, जे आपण रिस्पॉन्सिबिलिटी आपली आहे, आपले ethical behaviour towards our society, that we are forgetting. आपण विसरत चाललो की आपण माणूस कशाला आहोत, ह्युमन कशाला आहोत आणि ह्युमॅनिटी काय आहे ते आपण विसरत चाललो आहे. आपल्याला अंडरस्टँडिंग, लोकांची राईट्सची रिस्पेक्ट करणं, माझे नेबर्सची रिस्पेक्ट करणं, आमच्या अवतीभोवती काय सुरू आहे त्या गोष्टीची रिस्पेक्ट करणं हे विसरतो आपण. पहिले सगळे नकारात्मक मनात विषय येतात, पहिले सगळे भांडायला बघतात, पहिले सगळे ओरडायला बघतात, पण का ती गोष्ट घडते किंवा का ती परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे ह्याचा कोण विचार करत नाही. त्यामुळे सिविक सेन्स, आपण कसं कुठल्या सिच्युएशनला कसं वागतो हे सुद्धा आपल्याला जरा विचार केला पाहिजे. तसंच सोशल मीडियावर आजकाल खूप तरुण आहेत. तरुणांना असं वाटतं आपले फॉलोअर्स जर वाढले, माझे फ्रेंड्सचं नंबर जर वाढलं तर मी खूप असं कूल दिसणार, मी खूप असं चांगलं फेमस माणूस दिसणार. असं कधी कधी लेकरं जे तरुण आहेत, जे not even 18 असतील, ते धोक्यात असतात. त्यांना वाटतं की माझे फॉलोअर्स जर वाढले, मला कोण उद्या DM करणार नाही. DM केल्यानंतर, डायरेक्ट मेसेज टाकल्यानंतर किंवा मेसेंजरवर एक मेसेज टाकल्यानंतर त्या गोष्टीत ते हळूहळू फसत जातात. व्हॉट्सॲपचा नंबर इझिली अवेलेबल असतो, माझे इतके फॉलोअर्स आहेत, तितके फॉलोअर्स आहेत, आणि ते लेकरं त्यात अडकून जातात कुठेतरी. कधीतरी असं होतं की आता ताईंनी जसं सांगितलं की गावाकडची एका मुलीला शहरात बोलून घेतलं आणि मग त्याच्यानंतर तिला कुठेतरी बाहेर गावी पाठवलं. तिच्या पेरेंट्सलाही माहीत नसतं, तिला स्वतःलाही माहीत नसतं तिच्याबरोबर काय घडतंय आणि आज ती कुठपर्यंत पोचलेली आहे. सोशल मीडिया जेवढं चांगलं टूल आहे तेवढंच एक वाईट गोष्ट पण आहे. त्यामुळे सोशल मीडियाला ॲक्टिव्हली कसं आपण कॉन्शियसली वापरू शकतो ह्याचा विचारसुद्धा केलं पाहिजे. आपले केअर गिवर कोण असतात त्याची जाणीव असायला पाहिजे. खूप वेळा आपल्या घरातच अशी गोष्ट घडतात की आपण काय करू शकत नाही. आपले पेरेंट्स किंवा आपले आईवडील, असे बरेच आज स्टोरीज ऐकलेले आहेत आपण की वडिलांनी काहीतरी अत्याचार केले लेकरांबरोबर किंवा आईनी अत्याचार केलाय. आपले खरे केअर गिवर कोण आहेत ह्याची ओळख आपल्याला असायला पाहिजे. आणि तसंच we should not fall for any false traps. आपला लेकरं खूप इनोसंट असतात, त्यांना माहीत नाही. शाळेच्या बाहेर एक चहाची टपरी असते, तिकडे एक व्यक्ती रोज उभा असतो आणि तो रोज बघतो कुठलं लेकरं कुठून येत आहेत, कुठं जात आहेत, कसे येत आहेत, कसे जात आहेत. शाळेत बरेच वेळा स्कूल बसनी लेकरांना सोडलं जातं किंवा ऑटोनी सोडलं जातं, तर पेरेंट्ससुद्धा तिकडे येऊ नाही शकत. पण तो व्यक्ती तिकडे का उभा आहे, रोज का आपल्या लेकरांना बघतो, ह्याचं जाणीव समजा बसवाल्याला माहिती असलं, काहीतरी कोणतरी रिपोर्ट करायला पाहिजे की तो व्यक्ती तिकडे का उभा आहे. तसंच मग लेकरांना गंडवलं जातं, पण काहीतरी लालच देऊन.
त्यांना बोलवलं जातं की तू माझ्याशी मैत्री कर, माझ्याशी बोल, आणि तसंच लेकरांना फसवलं जातं. ही सगळी बारीक बारीक गोष्ट आपण जर आपल्या सराउंडिंग्स बरोबर अवेअर राहिलो तर चाइल्ड ट्रॅफिकिंग पण थांबणार. We will be really good civic ethical नागरिक आपल्या जागेचे. त्यामुळे इकडे मी एवढंच आपलं 2 मिनटं आपल्यासोबत संवाद करायला घेतलं, मला इकडे बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आपण इकडे घेतलेला आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला शुभेच्छा देते. धन्यवाद.